तेजूर या ठिकाणी महिला लोकप्रतिनिधी अनिता जाधव यांना दमदाटी करून ठेकेदार जे आहेत त्यांनी दमदाटी केली आणि त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये बोलले, तुम्ही काही मंत्री लागून गेल्या का? या निषेधार्थ सरपंच संघटनेंनी आंदोलन छेडलेलं आहे. जोपर्यंत ठेकेदार हे जाहीररित्या माफी मागत नाहीत तोपर्यंत तरी सरपंच संघटनेचं काम बंद आंदोलन राहणार आहे. तैरानमध्ये तर उत्स्फूर्त प्रतिसाद, पाठिंबा पाहायला मिळतोय. गोविंद साबळे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलेला आहे. महिला लोकप्रतिनिधींना ठेकेदारांनी असं बोलू नये असं सुनावलं देखील आहे जुन्नर या ठिकाणी. आणि उद्या मंगळवारी जाहीर माफी मागावी असं सांगण्यात येत आहे.